नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे अजिम खान यांची अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्षपदी निवड रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या आदेशानुसार तसेच शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हसके यांच्या नेतृत्वाखाली अजिम खान यांची अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते आज नगर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय डॉक्टर राजेंद्र साहेब आले होते त्यांच्या आदेशानुसार आदिम खान आध यांची अल्पसंख्याक अध्यक्षपदी जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली त्यांचे सर्वच कार्यकर्त्यांच्या अभिनंदन करतो पुढील काळामध्ये त्यांनी पक्षाचे काम चांगल्या पद्धतीने करावे ही अपेक्षा करतो जय भीम आज डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये सुशांत भाऊ मस्के यांनी अजिम खान यांना शहर शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे म्हणून आज मी राजीम खान यांना अभिनंदन करतो पुढचे वाटचालीस शुभेच्छा देतो नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा